विरोधकांना मला वाटतं जर त्यांना असं काही असेल तर मला वाटतं त्यांनी सगळ्यांनी जर पाचोरा शहराचा विकास पाहायचा असेल, पाचोरा शहर हे महाराष्ट्राचं पॅटर्न त्यांना जर का पाहायचं असेल तर त्यांनी मला वाटतं मी त्यांना गाडीत घेईल, त्यांची चहा पाणी नाश्ता जेवणाची व्यवस्था मी सगळी करेल, माझ्यासोबत त्यांना गा गाडीत फिरवेल. जर कोणाला नजरेचा प्रॉब्लेम असेल तर त्यांना नजरेचा चष्माही देईल, परंतु पाचोरा शहराचा शंभर टक्के विकास मी त्यांना दाखवेल. अर्थात विरोधकांनी काय पाहावं हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. माझं उत्तर फक्त एवढंच आहे की माझ्या पाचोरा शहरातल्या जनतेला माझा विकास दिसतोय, मला जनतेशी घेणं देणं आहे, ह्या विरोधकांशी घेणं घेणं नाही. मी मेलो तरी चालेल पण त्यांना माझा विकास दिसणार नाही. माझ्या शहरातल्या जनतेला माझा विकास दिसतोय याच्याकरता मला खूप झालं.